घे घे जेव बरं, मग जेव बरं पटपट, मग नुसतं रडत राहतं. घे घे, मस्त आहे, घे बरं. अशी आहे पोरगी, खावायला घेतलं म्हणजे नाही नाही करून तोंड लपवते आणि मग चिडचिड चिडचिड घन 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 करत राहते निसती. परी घे बरं, आता मारन मी तुला, घे बरं, घे खाय जेव. काय करू गडे आता मी, कसं खाऊ घालू गडे या पोरीले केंदिली. मग चिडचिड चिडचिड करत राहते, नुसतं दिवसभर चिडचिड करत राहते, खात नाही काही नाही ना. काऊन हो बिंदुताई, काय झालं? काऊन परीले बोलून राहिले? काय करू हो ललिता, हे पोरगी पाय ना खातच नाही ना हे, हिला किती चारतो तरी खात नाहीये. हा हिच्यासाठी रोज खिचडी मांडतो, रोज खिचडी मांडतो, मलेच खावा लागते. उलीचा एकही घास खात नाही, पोटभर खात नाही आणि मग चिडचिड चिडचिड करत राहते. मग काय बिंदुताई तुम्ही बी, तुम्हाला बी समजत नाही. खिचडी खिचडी चारता तिले रोज रोज, तुम्ही खाऊन पाहा बरं रोज रोज खिचडी चांगली लागते काय? तिचं सगळं तोंड खराब येऊन गेलं असेल, तिचं फिक्क फिक्क तोंड येऊन गेलं असेल तिचं. रोज खिचडी, तिन्ही टाइम खिचडी, तिन्ही टाइम खिचडी देता तिच्या मांड, तिच्या समोर मांडून खिचडी खिचडी. काही काही अलग अलग देत जा, काही तर तिच्या तोंडाला चव येईन तर ती खाईन. अलग काय देऊ आता, लहान आहे ते, लहान आहे ते तर खिचडी तिच्या ती बरी आहे. आता तरी तुम्ही कधी फिक्की बनवतो, कधी तिखट बनवतो, कधी कशी बनवतो. थांबा, अशी कशी खात नाही तर मा धेरे बी तसंच नाटक करते खिचडी खावाले. आता मी त्याला मॅगी चारतो, मॅगी मस्त खाते, खाते आणि दिवसभर असा मग घम राहते मस्त, रडत नाही का काय नाही, का नाही रडत तो, त्याचं पोट भरून राहते. मी त्याला मॅगी चारत असतो म्हणून, आणि तुम्ही चारत नाही. खिचडी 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 खाते का लेकरं? मॅगी खाते का तो मॅगी? चांगली लागते त्याला? हे पोरी खाईन का मॅगी? मग पाहिजा बरं आता, थांबा मी दुकानात जातो, दोन चार पाकिट आणतो आणि मॅगी बनवतो, आणि पाहिजा कशी चव खाते ते मॅगी तर, आणि कशी दिवसभर मग घमरायते तर. एक वेळा झोपले ना तर उठणारच नाही ते तीन चार पाच घंटे, आणि उठून बी तर चुपचाप बसली राहील. थांबा मी आणतो दुकानातून मॅगी आणतो, ते ठेवून द्या खिचडी, ते धेरे बी खात नाही खिचडी. कालही यानं खिचडी खाल्ली नाही, तुम्ही परीले दोन तीन घास चारले आणि तिने खाल्ली नाही, तुम्ही खाऊन घेतली तिकडे चालले गेले. मग मी याला घेतलं, याला खिचडी देत होती, ह्या बी तसंच नाटक करी नाही म्हणे. तर मग मी घरीच होती एक मॅगीचं पाकिट बनवलं आणि चारलं आणि त्याला मस्त पटपट खाल्लं, चुटू चुटू मॅगी खाल्ली आणि झोपलं ना तर चार पाच घंटे नाही उठला ना, तेव्हापासून चिडचिडच नाही करून राहिला, पोट भरून राहते म्हणून. खाते का मॅगी तर आण बरं, मग चारून पाहतो मी बी खाईन तर ते. थांबा आणतो, ठेवून द्या ते खिचडी, मी मॅगी आणतो आणि बनवतो मग पाहिजे कशी खाते ते तर. हो आण बापा, हे चिडचिड चिडचिड मला नाही पसंत, दिवसभर चिडचिड लावते, खात नाही घेत नाही. आण बरं खाईन तर राहीन चुपचाप तर. ओ धैर्याचे बाबा,
तर काय ले आता तू काय ले आली आता दुकानात? घरचे कामधंदे सोडून दुकानात येत राहतं सदाय सदाय. कायच्यासाठी आली आता दुकानात? काम करत जाय ना घरचे चुपचाप. हा वहिनीवर सोडून देतो पुरे काम, चालली हिंडाले. कायच्यासाठी आली आता दुकानात? काय पाहिजे?
कामानिमित्त आली मी, घरी मी बी कामं करतो काय तुमची वहिनीच नाही करत पुरे कामं. वहिनी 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 करत आता. कामानिमित्त आली मी दुकानात, काय मला शौक नाही आहे दुकानात येवाचा.
काय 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 काम पडलं तुला दुकानात?
मले मॅगी द्यायचा परत चार पाच पाकिट दहा वाले.
अरे काल तर तुला चार पाच पाकिटं नेले होते ललिता, चार पाचही पाकिटं संपले का? खाल्ले का एकाच दिवसात?
खाणंही मोजता का आता तुम्ही? आता दुकानातून मी खाऊ बी शकत नाही काय?
खाय मनाई नाही, पण एवढे अनसण नको खाऊ का, अं, आरोग्याला हानिकारक ठरन. चार पाच पाकिटं तुला कालच तर नेले होते दहावाले, एका दिवसात खाऊन घेतले का?
हो झाले सरले ते. एका पाकिटात येतेच किती, एका वेळेत दोन पाकिट आणि तीन टाईप किती, तीन टाइम किती होते? मी सकाळीच नेले होते काल, तर दोन पाकिट सकाळीच बनवले, दोन पाकिट दुपारी बनवले होते आणि एक पाकिट राहिलं होतं ते संध्याकाळी बनवलं. झाले ना पाच.
दोन दोन पाकिटं खाते का धैर्य? काहीतरी बोलतो, तूही खातो का त्याच्या संग? तूही खाऊ लागतं का त्याले? हं?
आता म्या म्या बी खाऊन पाहिलं, म्या बी खाल्लं, मला बी आवडते मॅगी. नाही खाल्लं तर मला खावाले मना करता का तुम्ही?
अं, खावाले मना नाही करत, खाय, पण एवढी नको खाऊ का दुकानात नुकसान होऊन जाईल, दुकानाचा नफा नाही दिसणार.
दिसते सारं दिसते का? एक दोन मॅगीचे पाकिट खाल्ले ना काही तुमचा नफा नाही चुकून जाणार. द्या चार पाच पाकिट द्या आता. परीले बी परी बी लढून राहिली, द्या खिचडी नाही खाऊन राहिली, नुसतं दिवसभर चिडचिड करत राहते पोरगी ते. तिले बी आता खिचडी देतो, आता खिचडी नाही खात ते. ते बिंदुताई रोज रोज खिचडी मानते तिच्या मांग, तिच्या समोर रोज रोज खिचडी मानते तिच्या समोर. ते खिचडी खाते का लेकरू रोज रोज फिक्क फिक्क तोंड फिक्क येऊन जाते. तर मॅगी मस्त खाते, जराशी सुरूच राहते, चवदार राहते. तर आता तिले विचारतो द्या बरं चार पाच पाकिट.
हो ने ठीक आहे, चार पाच पाकिटं नाही, पण तू नको खाजो, लेकरायला दे. हं? चार पाच पाकिटं चार पाच दिवस पुरले पाहिजे.
मोठे हुशार आहे तुम्ही, म्हणजे एकच वेळा खातेत का लेकरं? एकच वेळा देऊ का लेकराला? एवढी गरिबी आली काय?
एखाद दिवशी देत जा मॅगी, बाकी दुसऱ्या दिवशी काही बनवत जाय, काही रव्याचा काही बनवाव, काही बनव, काही काही बनवून देत जाय. एक टाइम देत जाय मॅगी, दोन तीन टाइम मॅगीच देतं काय?
काहीच नाही खात लेकरं, सगळं खाऊन झालं, सगळं दिलं त्याला, काहीच नाही खात आता. मग उपाशी ठेवू लेकराले? हं? उपाशी असं म्हणता का तुम्ही का लेकराले उपाशी ठेवा म्हणून?
भाषण नको देऊ बा, जास्त भाषण नको देऊ, जाय घेऊन जाय. ते तिथं आहे त्या बॉक्समध्ये आहे, जा घेऊन जाय जेवढे लागते ते जाय.
बिंदू काऊन होते रडून राहिली? नुसतं चिडचिड चिडचिड रड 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 निर घिन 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 घिनच करत राहते. चारणं तिले दे ना तिचं पोट भरून, दा चारणं तिले खिचडी घे. त्या लेकराकडे ध्यान नाही ठेवत बाई, नुसतं कामातच राहतं, नुसतं कामातच राहतं. हा तिले चारत जाय जराशी, तिले खिचडी की चारत जाय, पाणी की चारत जाय, तर ते पोट भरून राहील तर ते लढणार नाही. आता तुया एक तुया दुधानं तिचं पोट नसन भरत म्हणून ते रडत राहते, ते चिडचिड करत राहते, ते पोट नाही भरत तिचं म्हणून. घेऊन बसली होती ना ते बाई मी तिले मस्त खिचडी बनवली, काय मस्त टेस्टी खिचडी बनवली, तेल गिल टाकून, आणि खिचडी खावायला घेऊन बसली तर तोंड लपवते, अशी करते, खात नाही आणि मग चिडचिड लढत राहते. मग तर दुसरं काही दे ना तिले, दुसरं काही दे, दूध पोळी दे, वरण पोळी दे. नाही खात आता बाई, काहीच नाही खात. दूध पोळी तर तोंडात नाही पकडत, ते खातच नाही. आता खाईन ते, आता खाईन ते, आता खाईन आणि चुपचाप झोपन, लढन बी नाही. भविष्य पाहिलं का आता तू ना तिचं? आणि कुठं गेली होती तू? हा वा? सांगत नाही उंगत नाही, बस फिरतीवरच राहतं. आता बाई मी दुकानात गेली होती आणि मॅगी आणली. आता बिंदुताई तिला चारत होती, ते लढत होते. मी म्हणलं थांबा मॅगी आणतो, कशी खात नाही तर मग खाते मस्त ते. मा धीरे मस्त खाते ना खेळते. आता बनवतो मस्त, दोघाले बी चारतो, पा कसे दोघे खातेत ना कसे खेळतेत मग.
मॅगी ते शेवडेवाणी राहते ती आणली का? हो आता बाई तेच शेवडेवाणी राहते ती, मस्त बनवा लागते, नरम नरम चांगली शिजवा लागते, तर लेकरं मस्त खाते, चावतही नाही लेकरं तरी बी पचून जाते, हलकी राहते पचायला, मस्त खाते लेकरं. आताही लढूनच राहिली का बिंदू इथे? तुला तर माहित आहे व ललिता, तिची घिनी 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 चालूच राहते तिची, लढतच राहते, लढूनच राहिले, खाल्लं नाही जरा बी, जरा खिचडी खाल्ली नाही. हे घ्या लॉलीपॉप द्या तिले, चोखत राहीन. हे मग घ्या धैर्य लॉलीपॉप घेतली दुकानातून येता येता ना, द्या लॉलीपॉपच्याच नांदी चोखून राहिला त्याला काहीच नाही समजत, लढणं नाही असं नाही, बस लॉलीपॉप तोंडात घेतली का झालं. हे घ्या लॉलीपॉप द्या बरं तिले, चोखत राहीन, लढणंच भुलून जाईन ती. तर कायची लॉलीपॉप होय हो बापा, आता तिले कायची लॉलीपॉप देतं, काही दवाई होय काय ते? आता बाई घरचं दुकान आहे पण तुम्हाला काही माहित नाही, लॉलीपॉप म्हणजे चॉकलेट राहत असते, टाफी टाफी दंडाले लावून राहते ते, लेकरं चोखत राहते ते. हो चांगले लागते लेकराले तर खातच राहते लेकरं तर लॉलीपॉप. मी धीरे देतच राहतो, जेव्हा दुकानात येत- जातो ना तेव्हा अं, एक आणतो ना धीरे चोखत राहते मग. बरं आहे बापा तुमचं लॉलीपॉप, कायचं लॉलीपॉप होय तर कायचं पाप होय तर. पाप नाही आता बाई, लॉलीपॉप पॉप म्हणते, पॉप पाप नको म्हणा. मन बापा तेच तू दे आणि मन तूच, मी ना काही म्हणत. घ्या बिंदुताई लॉलीपॉप हे घ्या, द्या तिले खोलून. थांब बाई, तरी आता लढू नाही आता, हे पा मम्मी आता तुला लॉलीपॉप देते. आता बाई घ्या बरं याला जरासं, मी बनवतो आता मॅगी पटकन. ठेव मांडीवर आणते, ये रे बाबा बस. खाते ना बिंदुताई, खाते ना, खाऊन राहिली ना? हो हो ललिता खाऊन राहिली, पाय बरं. हा केवढ्या चवी ना चुकुड चुकुड करून खाऊन राहिली. हा आणि खिचडी खावाले जीवावर येते तिच्या, तोंड लपवते. आणि हे पाय ना कशी खाऊन राहिली ते. मग काय म्हटलं होतं मी बिंदुताई, मॅगी एवढी चविष्ट लागते ना तर लेकरं पार खाऊन घेतात, एवढी लागते तशी लाजवाब मॅगी. आणि ते रोज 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 तुम्ही खिचडी देता तिले, रोज रोज खिचडी देता तिले, तर खाईन का ते लेकरू रोज रोज खिचडी? आता मॅगी पा कशी खाते आणि खाईन पा कसा त्रास देत नाही का तुम्हाला तर. कशी लागते हो ते मॅगी? आणू का आता बाई तुमच्यासाठी, खाता काय? देऊ का एक प्लेट? नाही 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 बाबा, मी ना खात, कधी खाल्ली नाही मी, ते सादरी नसन लागत. खाऊन तर पहा आता बाई, तुम्ही खाऊन तर पहा, तुम्ही रोज तिन्ही टाईम मॅगी मागा ना तुम्ही, खाऊन तर पहा. आणू काय एक वेळा खाऊन पहा. हो आण बरं, खाऊन पाहा तर कशी लागते तर, लेकरं खाऊन राहिले तर दे जराशी दे जा. हो आणतो आता बाई. बिंदू ताई तुमच्यासाठी आणू का एक प्लेट? खान का तुम्ही बी खाऊन पहा ना. मी खाईन ना हो ललिता, मी याच्यातलंच खाईन ना, हे काही एवढं मोठं खाईन काही, दोन तीन घास खाईन हे आणि बाकी नाही खाणार आहे, मग मी हे खाऊन घेईन मग राहिलेली. तिले पूर्ण चारा बिंदू ताई, तुम्ही कंजूशी करू नका, ते पुरी मॅगी खाईन ते, तुरी पुरी प्लेट खाईन ते, पुरी प्लेट चारा तिले. न उलीचा चारा न राहू द्या तर मग ते अजून त्रास देईन तुम्हाला, पूर्ण चारा तिले. आणि तुमच्यासाठी मी दुसरे आणतो, माझ्यासाठी बी आणतो, तुमच्यासाठी बी आणतो, आपण सगळेच खाऊ आज मॅगी. आण बरं बापा, आण आण, सगळेच खाऊन पाहू का कशी कशी लागते तर ते मॅगी, आण बरं. हो आता बाई आणतो, याला पाहिजे जरासं हं, सांडून देईन. हो मी पाहतो त्याला, आणतो जा.
ललिता, अ ललिता. हो आता बाई, काय म्हणता? अहो ते ललिता, ते ते काय म्हणते, ते मागे संपली काय का हाय? हाय आता बाई, काऊन तर आज बनव बरं सगळ्यासाठी मॅगीच बनव बरं आज सगळ्यासाठी नाश्त्यामध्ये, काही दुसरं नको बनवते, मॅगीच बनव, बनव बरं.
आई तू बी ते मॅगी मॅगी कोण खाते ते नाश्त्यामध्ये मॅगी? नाही नाही, चांगला पोहा बनव, नाही तर आलूचे पराठे बनव.
अरे मदन, तू खाऊन नसन पाहिला तू, ललितानं काल बनवलं होतं लेकरायसाठी, मलाही दिलं होतं थोडंसं. अरे मस्त लागलं आणि भातच पचून बी गेलं. हा चांगलं मस्त लागते ना नाश्त्यामध्ये, चांगलं लागते, सुरूच तोंड राहते मस्त. तू खाऊन पाय आज, तू तू बी रोज थेच मागशील.
काय वय बोट ते मॅगी? हं?
मोहनचे बाबा ते कनी शेवड्यासारखं राहते, मस्त नरम नरम लागते, ज्याला दात नाही ना तो बी खाऊ शकते, मस्त लागते खाऊन पहा बरं तुम्ही. आज बनवते आज ललिता, मस्त बनवते ललिता, चवदार लागते मस्त. नाश्त्यामध्ये आज थेट बनवायला लावतो तिला, खाऊन पहा.
बनवलेला बरं काय वय तर खाऊन पाहतो लेकाले.
बनव ललिता, बनव जाय. हो आता बाई बनवतो मी. लेकरं बी खातेत, हा मस्त राहते, एक खट्टे सगळे संग भातच बनते बी, नाही तर लेकरासाठी अलग खिचडी बनवा ना आपल्यासाठी अलग बनवा. हो ना आता बाई, तेच तर लेकरं किती मस्त खाते. परी काल परीनं खाल्लं आणि दिलं का तर जरा बी नाही, त्रास नाही दिला तिनं, पण काल दिवसभर चुपचाप झोपली होती. मग तिचं पोट खाली राहते म्हणून त्रास देते आता बाई ते. आणि बिंदू ताईले काही समजतच नाही, खिचडी खाय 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 करते, नाही खात तर राहू देते, आणि सरळ दिवसभर तिचं पोट खाली राहते, मग चिडचिड करत राहते ते.
बनव आता लवकर, काय बनवत होतो बनव पटकन, दुकान खोलायला लागते मला मग आठ वाजता.
हो बस दोन मिनिटात, दोन मिनिटात मॅगी तयार येते, तयार होते, बनते भातच. काय बनवू आता, मस्त आलू पोहा बनवतो आता मस्त नाश्त्यामध्ये, मग परी बी त्याच्यातला पोहा आलू आलू खाते मग ते बी. बिंदुताई काहून काय झालं ललिता? काही वेगळं नको बनवा म्हणतो नाश्त्यामध्ये, आता बाई ना हुकूम दिला मॅगी बनवा म्हणते नाश्त्यामध्ये, मॅगी सगळ्यासाठीच मॅगीच बनवा नाश्त्यामध्ये, आता भातच बनते, जास्त तामझाम नाही ना काही नाही. मॅगी नाश्त्यामध्ये? पण बाई काल बी तर लेकरानं मॅगीच खाल्ली, आपण बी खाल्ली, मग नाश्त्यामध्ये बी मॅगी का? रोज रोज मॅगीच खावा काय व? आता मस्त आलू पोहा बनवतो ना, लेकरं बी त्याच्यातले आलू आलू खाते, नरम नरम बनवतो तर पोहा बी खातील. काय ले बिंदू ताई एवढं करत बसता, आलू कापा, कांदे कापा, मिरची कापा, पोहा, आणि त्याच्यामध्ये ते सात आठ द्या, त्याच्यापेक्षा ते चार पाच पाकिट आहे, आपण किती जण आहे, दोन तुम्ही दोन आम्ही चार सहा जण आहे ना आपण, आणि दोन लेकरं दोघांसाठी एक मॅगी, सात पाकिट बनवून घ्या मॅगीचे मस्त. थांबा तुम्ही आराम करा, जा जा तुम्ही आराम करा, मी बनवतो मॅगी आता मस्त सगळ्यासाठी. आता भेटते तुम्हाला आराम तर करा आराम आता, आता मॅगीच बनवतो नाश्त्यामध्ये मस्त. पण रोज रोज लेकराला मॅगी चारणं बरोबर आहे का हो ललिता? बरोबर आहे, काही नाही होत, हे सारे लेकरं सारे लोकच खाते, काय होते, काही नाही होत, तुम्ही एवढं काच नको ठेवा मनामध्ये, काही नाही होत. मी तर कालही चारली, ते परवाच्या दिवशी बी चारलं, घेरेले कालही चारली, काय झालं, काही नाही होत. आपण इथं खाल्ली काय झालं, लागन तर उलट तर लवकरच पचते ती मॅगी. खाल्ल्यावानी लागली का तुम्हाला? हो ते तर आहे म्हणा, खाल्ल्यावानी नाही लागली कडे. बरं ठीक आहे बनव बापा, हा ते बाई म्हणते तर. हो जा तुम्ही आराम करा, आणतो मी मस्त गरम गरम मॅगी दोन मिनिटात.
झालं, नाश्त्याचं टेन्शनच खतम झालं आता. आता रोज तीन टाईम मॅगी चारतो यायला सगळे आता. मस्त स्वयंपाक बी करायला आणि भाजी कापा हे कापा कोण करत बसन एवढं. लेकरं बी चवीनं खाते, सगळेच खातेत. मग आता मस्त एवढी टेस्टी बनवतो ना का जेवणाच्या वेळेस बी म्हणतील का मॅगीच बनवलं ललिता, तीन टाईम मॅगी. अ, मोहनचे बाबा, मोहन चांगला लागते मॅगी? जमला चांगला आहे?
हो समता, चांगलं लागून राहिलं, सुरूच लागून राहिलं. हे कायचं बनवलं, हे कायचं बनलं हे? हं.
कायचं होय ना कायचं नाही बापा, दुकानात भेटते विकत, आपल्या मदनच्या दुकानात बी तर राहते. हा लय मोठं पाकिटाचे पाकिट राहते बापा त्याच्या दुकानात. आजपर्यंत मला माहित नाही का हे असं आहे खावाचं म्हणून. आता हे ललितानं काल बनवलं म्हणून मला माहित पडलं, तिनं जरासं दिलं तर.
दुकानात ठेवतो काय मदन हे मॅगी? काय हे म्हणजे काय कायचं बनलं राहते हे? माहित नाही बाबा हे कायचं बनलं राहते काय नाही. आता तिकडून माल भेटते घेऊन येतो मी. नेत्यात लोक, नेत्यात ना बिस्किट मॅगी नेत्यात लोक, तर ठेवतो मी दुकानात. कायचं बनलं काय नाही आपल्याला नाही माहित बा ते तेवढं.
खा ना, खावाशीन मतलब ठेवा, काहीच बने, सारे लोकच खाते, काय होते काय ना काय. आता बनवणाऱ्यानं बनवलं तर खावासाठी बनवलं तर काय लोक मरतील का? लोक मारासाठी बनवलं? हं? खावासाठी चांगलंच बनवलं असेल ना, खा, काही नाही होत, मस्त लागते. हो ना, पाय बरं ललिता कशी बरोबर बोलते ना. बनवणाऱ्यानं कंपनी असेल मोठ्या मोठ्या, बनवलं तर काय काय खराब थोडी बनवलं असेल, खावासाठीच बनवलं ना, सारे लोकच खातेत तर खा खा, चांगलं आहे ना पण, खा खा.
होय चांगलं तर लागून राहिलं म्हणून लेकरं खातेत नाही हे असं चांगलं लागतेत म्हणून.
मग काय अं, ललिता आज दुपारच्या जेवणात बी बनवतो बरं, हेच भात नको बनवतो, हे मॅगीच बनवतो. ठीक आहे ना आता बाई, दुपारच्या जेवणात बी आणि रातच्या जेवणात बी मॅगीच बनवान मस्त, नाही हलकं फुलकं. आता तसंही पावसाळा चालू आहे तर हो बनवतो बरं, आज मॅगीच बनवतो दुपारच्या जेवणात बी, मस्त लागते, बनवतो मॅगीच बनवतो. बिंदुताई घ्या दुपारच्या जेवणात बी मॅगी, आता आरामच आराम. हो काल दिला का मग परीनं त्रास, मॅगी खाल्ली तर? नाही पण खरंच ललिता काल दिवसभर त्रास नाही दिला तिनं, पुरी प्लेटभर मॅगी खाल्ली आणि तीन चार घंटे झोपली आणि उठली ना तर बसलीच राहिली अशी, तर लढली नाही का काही नाही का, मापाशी येतो नाही म्हटलं काही नाही, चुपचाप खेळत राहिली बसून, जराही त्रास नाही दिला पण काल. असं राहते, असे सांभाळा लागते बिंदुताई लेकरं. तुम्ही या. खाय खिचडी खाय खिचडी करत होत्या तिला, खाय नाही तरी आणि चिडचिड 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 सगळं. आता चारत जा मॅगी आणि कशी चिडचिड करत नाही ते. हो अजूनही झोपूनच आहे गड्या पोरी. आ एवढी झोप येऊन राहिली काय येले? दुपारी मॅगी खाऊन झोपली ही तेव्हापासून आता पाच वाजून गेले तरी झोपूनच आहे गड्या, जरा हालून नाही राहिली का उठून नाही राहिली, काहीच नाही. परी, ए बेटू परी उठ ना मग, उठ ना परी, तहान नाही लागली तुला? सुसू बी नाही केली तेव्हापासून. परी अमाय हात उचलतो तर हात उचलतो तर त्याच्यातही प्रतिक्रिया देत नाही, खाली पडून जाते हात, एवढी चेतना नाही का गड्या येले? परीचे बाबा, अ परीचे बाबा, आते बाई, अ परीचे बाबा, आते बाई, अ परीचे बाबा, आते बाई.
काहून बिंदू काय झालं?
परीचे बाबा ये पाहा ना परी किती वेळची झोपली आहे, बारा वाजतापासून झोपली आहे. जेवण केलं होते ना, मॅगी खाल्ली तेव्हापासून झोपली तर पाव उठून येणार राहिली. हात वर तर करतो तर खाली पडून जाते. पा नाही आहे, आवाज देऊन राहिले तरी हो नाही तू नाही करून राहिली. परी, ए बाबू परी,
परी ए बेटा, ए बेटा परी, पापा पापा आले, उठ मग ए परी.
उठूनच नाही राहिली परीची बाबा. काय झालं मग बाईला? काय झालं बापा रे, उठूनच नाही राहिली. अहो लडू बडू नको, ते उठून काही नाही होत. मोहन मदन पटकन दवाखान्यात घेऊन जा, जा बरं पटकन दवाखान्यात घेऊन जा तिले. चला बरं, चला पटकन दवाखान्यात चला. ये बघ पोट कडक कडक लागते तिचं पोट, पोट मारलं तिचं, पोट मारलं तिचं, कडक कडक लागून राहिलं. न्या बरं पटकन दवाखान्यात.
दादा आणतो परीले मी पटकन गाडी काढतो. हो मदन काढ पटकन गाडी, मी आणतो परीले पटकन. हम्म पोटाले काही अनाज भारी झालं, जास्तच भारी झालं पोटाले अनाज. काही डमारा आहे भरपूर, एकदम भयानक डमारा आहे पोटाले. अं, काय खाल्लं होतं बाळानं?
मॅगी मॅगी दिलती बा डॉक्टर साहेब, काल तीन टाईम मॅगी, आज बी तीन टाईम मॅगी दिली, तर मॅगी खाली तेव्हापासून झोपलीच आहे ते.
मॅगी? मॅगी कोण खाते? अं, शिसू केली बाळानं मग कालपासून?
नाही डॉक्टर साहेब, आज सकाळी काल सकाळी केली होती, मग आज सकाळी तिने शी नाही केली आणि बारा वाजतापासून सोय नाही केली, झोपलीच आहे ते. अशी बेहोश पडल्यासारखी हात उचलतो तो हात खाली पडते.
हम्म बरोबर आहे. ते मॅगी चारली ना तुम्ही लेकराले, ते मॅगीनं पोटाले डमारा पकडला आणि ते चिकनावट झालं पोटामध्ये. आता ते आता तिला दवाई द्यावा लागन, तर तिले शी होईन तेव्हाच ते तिले जाग येईन, तिले चेतना येईन तिले पोरीले.
डॉक्टर साहेब द्या तुम्ही दवाई, ठीक होऊन जाईन ना डॉक्टर साहेब? माय पोरगी ठीक होऊन जाईन ना?
काही फिकर नको करा तुम्ही, ठीक होते ते. मी तिले दवा देतो, ठीक होते. शी केली सू केली का पोटाचा डमारा निघून जाते. आणि मॅगी हे कोण चारते मॅगी लेकराले? तीन टाईम मॅगी कालपासून आजपर्यंत मॅगीच चारली का? हम्म
हो डॉक्टर साहेब, आम्ही बी मॅगीच खाल्ली आज, तिन्ही टाइम आम्ही मॅगी खाल्ली, मस्त लागली तर खाल्ली. लेकराला लेकरं बी मस्त खाते मॅगी. ते पोरगी खिचडी खात नाही, ते तिची माय खिचडी चारते तर खात नाही, ते तोंड लपवते, मॅगी चारली का खाते ते.
अरे पण ते मॅगी बनते कशी, काय बनते कशी आपल्याला काय माहीत. आणि ते मैद्याची बनत असते ती मॅगी, मैद्याची बनते आणि आपल्या पोटाला त्रास देते ती मॅगी. एवढी मॅगी खाणं बरोबर नाही. खा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, पण महिन्यातून एकदा या दोनदा. तुम्ही म्हणा रोज रोज तीन टाईम मॅगी खातो तर ते तर नुकसान पोहोचणच.
पण डॉक्टर साहेब अं, अजून आमच्या घरी एक बाळ आहे, तोही त्याने मॅगी खाल्ली, त्याला तर काहीच नाही झालं.
प्रत्येक लेकराची पचनशक्ती वेगळी राहते, प्रतिकारशक्ती वेगळी राहते. पोरगी नाजूक आहे, पोरीले दवा दवा चालू राहते, पोरीची पचनशक्ती कम आहे, प्रति रोगप्रतिकारक शक्ती क्षमता कम आहे पोरा पोरीची यावाल्या, म्हणून या पोरीले असं झालं. पण मॅगी चाराची नाही, नाही खाल्लं दुसरं काही बनवून बनवून घरी किती पदार्थ आपले बनवता येतात आपल्याला. हा किती परत पदार्थ असे बनवता येतात, ते आपले वेगवेगळे पदार्थ बनवून लेकराला चारायचे, आपण पण खायचे. अशी मॅगी खाल्लेलं बरोबर नाही बिलकुल. मॅगी हानिकारक आहे शरीराला, मॅगी खायची नाही ना, आपणही नाही खायची, लेकरांना पण नाही चारायची. आणि खायचीच असली महिन्यातून एक दोन वेळा खाल्ली बस. आता काही होणार नाही पोरीला, काही होणार नाही. मी दवा देतो, सगळं ठीक होऊन जाईन, इंजेक्शन देतो, उठून जाईन पोरगी. आणि यानंतर लक्षात ठेवा, पोरीला मॅगी चारायची नाही.
हो डॉक्टर साहेब, मी कधीच आता मा पोरीला मॅगी नाही चारणार.